विद्यार्थी मित्रांनो, अभ्यासच करतायत ना? आणि अभ्यास करत असताना एखादा विषय सोपा आहे आणि आईच्या समोर मी अभ्यास करतो हे दाखवण्यासाठी तोच विषय वारंवार वाचत तर नाहीत ना? आणि गणित इंग्रजीसारखा विषय अवघड जातो म्हणून तो वाचायचं सोडून तर दिलं नाहीत ना तुम्ही? विद्यार्थी मित्रांनो, घाबरू नका. तुमच्या जीवनातील जी स्वप्न आहेत, तुमच्या जीवनातील जी ध्येय आहेत, ती ध्येय पूर्ण करण्यासाठीचे महत्त्वाचे टप्पे म्हणजे परीक्षा आहेत. आणि त्या परीक्षेमध्ये जे तुम्हाला विषय आहेत ते विषय म्हणजे त्या पायऱ्या आहेत. त्या पायऱ्या चढून पूर्ण केल्याशिवाय तुम्ही तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचू शकत नाही. प्रत्येकाची वेगवेगळी ध्येय असतात. आईला तुम्हाला शिकून मोठं करायचे, डॉक्टर किंवा इंजिनियर बनवायचं असतं. वडिलांना आपला व्यवसाय मोठा करायचा असतो, नोकरीमध्ये यश कमवायचं असतं. मग प्रत्येकाची ही जी ध्येय ठरलेली आहेत ती ध्येय पूर्ण करण्यासाठी आपण प्रयत्न करत राहिलं पाहिजे. म्हणजे अवघड विषयसुद्धा सोपा कसा होईल यासाठी वारंवार आपण प्रयत्न जर केले तर तो अवघड विषयसुद्धा तुम्हाला सोपा वाटेल. एका ठिकाणी म्हणलंच आहे ना, प्रयत्नांती परमेश्वर किंवा प्रयत्ने वाळूचे कण रगडिता तेलही गळे. आणि त्याचप्रमाणे गणितासारखा अवघड विषयही तुम्ही वारंवार गणिते सोडवल्यानंतर अवघड राहणार नाही. इंग्रजीमधले शब्द पाठांतर केल्यानंतर इंग्रजी तुम्हाला अवघड जाणार नाही. तर यासाठी विद्यार्थी मित्रांनो, कोणताही विषय अवघड किंवा सोपा नसतो, आपण त्याला बनवतो. आपण अवघड विषयाकडे दुर्लक्ष केल्यामुळं त्या अवघड विषयातील खाच कळ खळगे आपण जाणून घेत नाही. एखादा विषय अवघड असेल तर त्याला जास्त वेळ देऊन आपण त्यातल्या अडचणी जर समजून घेतल्या तर तो विषय तुम्हाला नक्कीच आवडेल आणि सोपा जाईल. यासाठी विषय शिक्षक आहेत, क्लासेस आहेत, शाळा आहे, आम्ही सर्वजण आहोत ना तुमच्या मदतीला. यासाठी घाबरू नका. तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचवण्यासाठी किंवा तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचवण्यासाठी सतत प्रयत्न करत राहा, जेणेकरून की तुम्हाला अवघड विषयसुद्धा.